जशी हंबरते तसेच व्याकुळ व्हावे, बुडता बुडता सांज प्रवाही अलगद भरून. एकांत आणि निर्मिती यांचा अविभाज्य संबंध आहे, त्याची फारकत होऊ शकत नाही. म्हणून राजपुत्र आणि डार्लिंगच्या सुरुवातीला मी एमिली ब्रॉन्टेचे एक चिमुकले अवतरण दिलेले आहे, it might be lonelier without the loneliness. Shri ज्ञानेश्वरांच्या आविष्कारातील श्रोते, त्यांचा अनुनय, मराठी भाषेची विलक्षण स्तुती हे सगळं दिसते. पण मध्येच कुठेतरी ज्ञानेश्वर आपल्या उसळणारा पण आहे तो काढतात आणि विनम्रपणे म्हणतात, गीते विणे ही रंगू दावी तो लोभाचा प्रबंधू ओवी केला केला मिया. माझ्या एका my life and its conviction is my character. I had said the creativity is my life and its ला पुन्हा मराठी शब्द करार वगैरे म्हणता येईल का? आणि कन्व्हिक्शनची गंमत असते हो, कन्व्हिक्शनची गंमत असते. संध्याकाळच्या वेळेला आई मुलाला रामरक्षा म्हणायला लावते, तीही कन्व्हिक्शन्स आहे. आणि महाराज तुम्ही खुशाल जा, आपण गेल्याची वर्दी आल्याच्या शिवाय हा बाजी प्रभू खिंड लढवील, ही कन्व्हिक्शन्स आहे. आणि ये मर्तबा बुलंद मिला जिसको मिल गया हर मुद्दई के वास्ते दारो रसन नहीं, ही कन्व्हिक्शन आहे. वृद्ध देखणा चेहरा माझा बिगुल मुखातून वाजे, पराभवाच्या पर्वामध्ये जसे उजळती राजे. ही this is my conviction and this conviction is the character of my creation.